तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
मिरज बिकानेर रेल्वे गाडीला किर्लोस्करवाडी येथे थांबा, संग्राम देशमुख यांच्या पाठपुराव्याला यश. किर्लोस्करवाडी येथे मिरज बिकानेर रेल्वे गाडी किर्लोस्करवाडी येथे थांब्यास मंजुरी मिळाली असल्याची माहिती पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते संग्राम देशमुख यांनी दिली. संग्राम देशमुख यांच्या हस्ते रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवून गाडीचे स्वागत करण्यात आले. तसेच रेल्वे अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संग्राम देशमुख म्हणाले, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, जे पी नड्डा, अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री सुरेश खाडे, चंद्रकांत पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे संग्राम देशमुख यांनी सांगितले. तसेच सदर गाडी किर्लोस्करवाडी येथे दुपारी तीन वाजता येणार असून प्रवाशांना सातारा, पुणे तसेच राजस्थानपर्यंत जायची उत्तम सोय होणार आहे. यावेळी शिवाजीराव मगर पाटील, जयराज देशमुख, राजाराम पाटील, गणेश जाधव, आकाराम पाटील, शिवाजीराव देशमुख, दीपक मोहिते, जयवंतभाऊ मगर पाटील, हिंदुराव यादव, आबा करांडे, प्रमोद वावरे, सरिता कुंभार, अतुल पाटील, अश्विनीताई ब्रह्मे, विजय लोंढे, भास्कर पवार, राहुल शिंदे, रवींद्र सनके, आमिर पठाण, दीपक मोहिते, जयवंत पाटील, सुभाष सुतार, महेशजी सुतार, शंकर पवार, विजयकुमार फल्ले, पैलवान रणजित निकम, श्रीकांत जाधव, दिलीप पाटील, राजाराम मधवाणी, सतीश सपकाळ, जयदीप पाटील, दिलीप पाटील, एस पी अण्णा, चंद्रकांत पाटील, दत्तात्रय पाटील, शरद जाधव उपस्थित होते. यावेळी राजस्थानला जाणाऱ्या बंधू भगिनींनी संग्राम देशमुख यांचा सत्कार केला.